नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्याला करायची आहे माझ्या बर्थडेची काय म्हणते ते गिफ्ट्स ओपनिंग. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते म्हणजे की तुम्ही मला सगळ्यांनी एवढे जास्त मेसेज केले, तेवढं विश केलंय ना, बापरे, thank you so much, thank you, thanks a lot. जेवढे मनापासून आभार मानावे तेवढे कमीच आहेत. व्हॉट्सअपला तेवढेच मेसेज, इंस्टाग्रामला तेवढेच मेसेज, कमेंटमध्ये व्हिडिओच्या तेवढेच मेसेज, पोस्टमध्ये तेवढेच मेसेज, एवढं सगळ्यांनी विश केलंय ना अक्षरशः मला मी प्रत्येकाला I am sorry, मी प्रत्येकाला नाही रिप्लाय करू शकले. मला जेवढं पॉसिबल झालं मी तेवढ्यांना तरी रिप्लाय केलाय, पण ज्यांनाही माझा रिप्लाय नाही आलेला त्यांना मनापासून खरंच thank you so much, bottom of my heart, thanks a lot. मला खूप भारी वाटलं एवढे जण म्हणजे नाही का अक्षरशः माझ्या बर्थडेच्या व्हिडिओला सुद्धा एक सुद्धा बेकार कमेंट नाही आली, प्रत्येकाने मला विश केले, खूप छान वाटलं ते मला बघून. मला बर्थडे दिवशी तरी वाटलं काहीतरी तुम्हाला काही कमेंट नाही केली, छान कमेंट्स केल्या, त्यालाही मनापासून धन्यवाद. इंस्टाग्रामला, फेसबुकला सगळीकडं खूप जास्त मेसेज केले, काही जणांच्या स्टोरी वगैरे नसतील मी सीन केल्या तर सॉरी. काही काय काय होतं माहिती आहे का, मेसेज हिडनमध्ये जातात, सो मला दिसत नाहीत, तरी मी मला शक्य होईल तेवढ्यांना रिप्लाय केलेला आहे, पण ज्यांना राहिला आहे त्यांनाही thank you so much video through आणि स्पेशली बोलून तुमच्यासाठी thanks. तर चला, आज माझा छोटूसा एक बर्थडे सेलिब्रेट केला होता, घरचे घरचेच बोलवले होते. तर बघू आपण गिफ्ट्स काय काय आले, जास्त नाही, दोन तीनच आहेत. तर दोन बर्थडे सेलिब्रेट केले, एक आम्ही घरी घरी केला होता, त्याच्यानंतर माझी एक फ्रेंड आली होती केक घेऊन बीडवरून, तर त्यांच्यासोबत हां मंजरेकर सराफ मी जे ज्वेलर्सचा व्हिडिओ टाकला होता का, तर ते पण आले होते बर्थडे सेलिब्रेशनसाठी एवढ्या लांबून, त्यांचंही मनापासून धन्यवाद.
मांजरेकर सराफ.
एवढ्या रात्री त्यांचं ज्वेलरी ते दुकान बंद केल्याच्या नंतर आले होते, तर thanks. आणि तुम्हाला मी गिफ्ट दाखवते पहिले. तर हा आहे ड्रेस मटेरियल जे की खूप सुंदर आहे. हे मला गिफ्ट दिलेलं आहे यांच्या मित्राच्या बायकोने, वाईफने, जे की आता माझ्याही चांगल्या मैत्रीण झाल्यात आहे, पण तरीही त्यांनी दिलेले आहे. तर खूप छान आहे हे, खूप मस्त वाटलं मला. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं गिफ्ट पहिलं दाखवायचं राहिलं, तर बघू शकता तुम्ही, हे जवळपास दीड लाख रुपयाची ही चेन आहे आणि हे खालचं पेंडल आहे. तर थोडे याच्यामध्ये चेंजेस करायचेत, कारण यांनी मला सरप्राईज गिफ्ट आणलं होतं, जेणेकरून मला हे पेंडल एवढं जास्त नाही आवडलेलं, सो याच्यामध्ये थोडं चेंजेस करायचे ते. बाकी साखळी पण छान आहे, पण एकदम प्युअरची ना, त्याच्यामुळे अशी थोडी वरवरती जाते. तर बघू, पण खूप मस्त गिफ्ट आहे आणि खरंच तुम्हाला thank you.
हो कॅमेरामॅन, धन्यवाद धन्यवाद.
हम्म, हम्म. ओके.
तर यांनी हे पण गिफ्ट मला दिले. परत त्यांनी मला ड्रेस पण घेतलेत आणि मी हां आणि मी जे बेंटे <laughs> हे मला सांगा बरं मग नेमकं काय आहे तर.
बेंटेक्स. बेंटेक्स. बेंटेक्स.
हे ब मित्रांनो, हे सांगा बरं, हे जो सोन्याचं आहे का बेंटेक्सचं आहे? तर म्हणजे हे म्हणतात बरं का सोन्याचं आहे, पण हे बेंटेक्सचं म्हणतात आहे. मग मला नाही माहिती आहे कशाचं आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ते कन्फ्युजच झाले मी. आणि ना काय म्हणायचं होतं मला, हां ह्याचं सांगा तुम्ही. आणि हे बघा जे आले होते का आपले मंजरेकर सराफ, तर त्या मंजरीकर सराफ सॉरी, तर त्या ताईंनी मला हे छानसं गिफ्ट दिलं आहे, पैंजण चैन.
मंजरीकर सराफ.
तर खूप सुंदर असे चैन आहेत. ॲक्च्युली त्यांनी पाच सहा जोड आणले होते, त्यांना नको म्हटलं, पण त्या म्हणल्या तुला जो आवडतोय तो घे. तर मला हा आवडला, मी हा घेतला. त्याच्यानंतर हे जे माझ्या पायामध्ये जोडवे दिसतात, तर हे पण त्यांनी मला गिफ्ट केले होते. मी जेव्हा लास्ट टाईम त्यांच्या शॉपवर गेले होते तेव्हा तेव्हाही मी नको म्हटलं होतं, पण त्यांनी मला दिले. आणि आजही हे छानसं गिफ्ट दिलं, तर त्यांना thank you so much. आणि ही आहे साडी, ही माझ्या जाऊबाईने मला घेतलेली आहे. तर त्यांनाही thank you so much. खूप मस्त साडी आहे ही आणि लवकरच मी याच्यावरचं ब्लाऊज शिवून छान छान याच्यावरती व्हिडिओ काढेल. मला खूप आवडली. ॲक्च्युली त्यांनी मला बोलवलं होतं साडी घेताना, मला जी आवडती ती, तर मला ही आवडली होती. आणि जरा न्यू पॅटर्न आहे आणि भारी वाटली मला, नाही का त्या जरा वता वता नको, तर ही एकदम सॉफ्ट आहे आणि छान आहे. मला जरा नवीन वाटली म्हणून मी घेतली. तर साडी पण कशी वाटली नक्की सांगा. आणि अगेन हे माझ्या काय म्हणतात माझ्या लेकीनेच म्हणायचं, जाऊबाईच्या मुलीने मला रोज दिलं होतं तिथेच, तर त्यां तिचंही thank you so much. आणि चला गिफ्टचं काय येतात जातात, पण तुमचं सगळ्यांचं एवढं प्रेम आहे ना, आणि एवढे सगळे मेसेज केले, कमेंट्स केले, मला वाचून खरंच खूप छान वाटलं. तर मनापासून thank you. तुम्ही मला असंच प्रेम करत राहा, मी खरंच खूप छान छान व्हिडिओ बनवेल, जे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच हसायला येईल. असे व्हिडिओ लवकरच नवनवीन घेऊन येणार आहे मी. तर चला बाय, thank you.